नमस्कार, मी वसुधा, वसू किचनमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत. आज मी आपल्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे भोपळ्याचे थालीपीठ. एक साधारणपणे लहान आकाराचा भोपळा मी या ठिकाणी ग्रेट करून घेतला. त्यामध्ये एक छोटी वाटी तांदळाचं पीठ, एक मीडियम वाटी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आणि दोन वाट्या या ठिकाणी मी गव्हाचं पीठ टाकणार आहे. तांदळाच्या पिठामुळे थालीपीठ हे क्रिस्पी बनतील आणि डाळीच्या पिठापासून ते टेस्टी बनतील, म्हणून या दोन्ही पिठांचा उपयोग मी या ठिकाणी केला आहे. त्यामध्ये मी काही तीळ टाकले. ओवा हातावर चोळून घ्यायचा आहे की चोळल्यामुळे त्याचा ओव्यातील जो स्मेल आहे किंवा जो स्वाद आहे तो स्वाद त्या ठिकाणी बाहेर निघतो. हिरवी मिरची आणि लसणाचे पेस्ट मी त्या या ठिकाणी टाकली आहे. चॉपरमध्ये कांदा बारीक चॉप करून घेतला आहे आणि तो देखील या पिठात या ठिकाणी टाकला आहे. थोडीशी कसुरी मेथी मी या ठिकाणी टाकणार आहे. कसुरी मेथीमुळे थालीपीठांना अतिशय छान अशी टेस्ट येते किंवा थालीपीठांमध्ये कसुरी मेथी टाकली की एक अगदी वेगळीच थालीपीठांची चव आपल्याला या ठिकाणी लागते, म्हणून आपण कसुरी मेथी टाकावी. ऑप्शनल आहे, आपल्याला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नाही टाकली तरी चालेल. पाव चमचा हळद या ठिकाणी टाकली आहे. त्यानंतर एक चमचा धण्याची पूड या ठिकाणी टाकली आहे. हिरवी मिरचीचा ठेचा आपण या ठिकाणी टाकले आहे, म्हणून तिखट हे आपल्या चवीनुसार या ठिकाणी टाकायचे आहे. मी दोन चमचे लाल तिखट आणि थोडासा पाऊण चमचा इतकं काळं तिखट किंवा काळा मसाला या ठिकाणी टाकला आहे. खूप सारी कोथिंबीर या ठिकाणी टाकायची आहे आणि चवीपुरतं मीठ देखील टाकायचं आहे. भोपळ्यामध्ये पाणी आहे म्हणून भो पीठ भिजवत असताना आधी भोपळा पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि गरजेनुसारच पाणी या ठिकाणी टाकायचं आहे. पीठ असं खूप घट्ट पण मळायचं नाही आहे आणि पातळ पण करायचं नाही आहे. आता आपण एक कॉटनचा कपडा मी ओला करून घेतला आहे आणि त्यावर मी मळलेलं जे पीठ आहे त्यातून एक पेढा या ठिकाणी घेतला आहे आणि तो पेढा त्या ओल्या कपड्यावर आपण हळूहळू थापायचा आहे. गोल आकार देण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि असं व्यवस्थित थापायचं आहे की सर्व बाजूने तो सारखाच थापला जाईल. त्यानंतर बोटानेच या थालीपीठाला कपड्यावरच छेद पाडून घ्यायचे आहे. गोल प्रेस करायचं आहे की त्या ठिकाणी होल तयार होईल. एका बाजूला मी गॅसवर तवा तापत ठेवला आहे आणि व्यवस्थित असं ग्रीसिंग या ठिकाणी तव्याला करायचं आहे की जेणेकरून थालीपीठ खाली चिटकलं जाणार नाही. व्यवस्थित असं ग्रीसिंग झालं की त्यावर आपण तीळ हे टाकणार आहोत. थालीपीठाला वरतून तीळ जेव्हा लावतो ते थालीपीठ खाताना अतिशय टेस्टी लागतं आणि शक्यतो आपल्या जेवणात तिळाचा वापर खूप कमी असतो, म्हणून थालीपीठांमध्ये मी भरपूर तिळाचा वापर हे करत असते की जेणेकरून मुलांच्या पोटात तीळ हे जातील. त्यानंतर जे आपण थालीपीठ कापडावर बनवले आहे ते तव्यावर हळूवारपणे टाकायचं आहे. ज्याप्रमाणे आपण भाकरीला पीठ लाव पाणी लावतो तसंच आपण पाणी लावून ते काढून घ्यायचं आहे. आता दुसरं थालीपीठ मी या ठिकाणी टाकत आहे आणि दुसरं थालीपीठ करताना देखील मी या ठिकाणी ग्रीसिंग केलं आहे आणि पुन्हा एकदा मी तीळ या ठिकाणी टाकले आहे. तिळामुळे थालीपीठ दिसायलाही अतिशय सुंदरही दिसतात आणि दिसता क्षणी खावीशी देखील वाटतात. आता आपण दुसरं थालीपीठ या ठिकाणी टाकलं आहे. व्यवस्थित पाणी वरच्या बाजूने लावायचं आहे. पाणी लावल्यामुळे जे काही थालीपीठाला चिरा तयार होतात त्या चिरा देखील किंवा फाटल्यासारखं आपल्याला थालीपीठवरून दिसतं किंवा वाळल्यासारखं दिसतं, तसं थालीपीठ आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. म्हणून शक्यतो वरच्या बाजूने कपडा पण पाणी लावल्यामुळे व्यवस्थित लवकर निघतो आणि थालीपीठ वरच्या बाजूने असं त्याला क्रॅक्स जात नाही, म्हणून आपण त्याला शक्यतो पाणी लावायचं आहे. पाणी लावल्यामुळे कपडाही निघतो आणि भाजलंही व्यवस्थित जातं. खालच्या बाजूने व्यवस्थित ज्यावेळी भाजलं जाईल, लालसर रंगावर ते तयार होईल, त्यावेळी आपण याला काय करणार आहोत, फ्लिप करूया. आणि जर आपल्याला वाटतंय की थालीपीठ हे खालच्या बाजूने चिटकलं जातंय तर आपण थोडं थोडं तेलाचा वापर या ठिकाणी करायचा आहे की थोडं थोडं थालीपीठाच्या कडेने आपण तेल सोडायचं आहे आणि थालीपीठ हळूहळू उचकण्याने किंवा उलटण्याने उचकून बघायचं आहे आणि अतिशय सुंदर असं खालच्या बाजूने थालीपीठ हे शेकलं गेलं आहे.
आणि आपण बघू शकतो की लालसर रंग या ठिकाणी थालीपीठाचा तयार झालेला आहे. की ज्यावेळी आपण तीळ हे थालीपीठावर लावतो ते त्या थालीपीठाला व्यवस्थित चिटकतात. मी आता पहिलं थालीपीठ हे ग्रिलवर काढलं आहे की मुलांना शाळेत जाण्याची घाई आहे, थंड झालं पाहिजे म्हणून मी ते ग्रिलवर ठेवलं आहे. आता दुसरं थालीपीठ देखील मी तव्यावर टाकलं आहे आणि ते चिटकू नये किंवा आणखी जास्त थोडं क्रिस्पी व्हावं यासाठी थोडं थोडं तेलाचे मी वापर करून घेतला. आता दुसऱ्या बाजूने देखील ते शेकण्यासाठी मी फ्लिप केलं आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा ते व्यवस्थित भाजलं गेलं आहे. दोन्ही बाजू अशा व्यवस्थित भाजल्या गे थाली भाजल्या गेल्या आहेत. आता आपण सर्व थालीपीठ हे सर्विंग बाउलमध्ये खा काढून घेऊयात.